कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
छत्तीसगडच्या नक्षलग्रस्त गावात पहिला मोबाईल मनोरा सुरू झालाय. ॲपल फॉक्सकॉन प्लांटमध्ये एअरपॉड्सचं उत्पादन सुरू करण्याची योजना आखताय. सुनीता विल्यम्स यांना नासा नक्की किती पैसे देणार? नवी मुंबई विमानतळाचं जूनमध्ये उद्घाटन होणार आहे. तर 11वी 12वीच्या मोफत शिक्षणातील लाभार्थी वाढत नाहीयेत. कुटुंबियांवरील बंदीवरनं विराट कोहलीची नाराजी झालेली आहे. संतोष जुवेकरनं ट्रोलर्सला दिलंय उत्तर. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 17 मार्च, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे छत्तीसगडमधनं दिलासा देणारी. छत्तीसगडमधल्या नक्षलग्रस्त सुकमा जिल्ह्यातल्या एका दुर्गम गावात पहिला मोबाईल दूरध्वनी मनोरा उभा करण्यात आलेला आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. होळीच्या दिवशी टेकुलागुडेम गावात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या छावणीत हा मनोरा उभा झालाय. त्यामुळे या परिसरातल्या दुर्गम भागातील काही गावांना मोबाईल दूरध्वनी संपर्क सुविधा मिळेल असं त्यांनी सांगितलंय. मार्च 2026 पर्यंत देशातनं जहाल डाव्या नक्षलवादी चळवळीचं समूळ उच्चाटन करण्याचा केंद्र सरकारचा संकल्प आहे आणि या सरकारी मोहिमेचा एक भाग म्हणून नक्षलवादी कारवायांना आळा घालण्यासाठी आणि स्थानिक प्रशासनाला विकास कामांमध्ये मदत करण्यासाठी गेल्या वर्षी जानेवारीत CRPFनं या भागात काही तळ उभारले होते. टेकुला गुडेम इथं यापैकी पहिला तळ उभारण्यात आला. CRPFच्या 150व्या बटालियनद्वारे चालवल्या जाणाऱ्या टेकुला गुडेम इथल्या तळावर 13 मार्च रोजी BSNLचा मोबाईल मनोरा उभारण्यात आला. या क्षेत्रात प्रथमच अशी सुविधा पुरवण्यात आल्याचं CRPFच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं. हे गाव नक्षलग्रस्त सुकमा जिल्ह्याच्या अंतर्गत भागात आहे. बस्तर भागातलं दुसरं नक्षलग्रस्त गाव बिजापूर लगतच ते वसलेलं आहे. या मोबाईल मनोऱ्यामुळे टेकुलागुडेम आणि लगतच्या तिम्मापुरम, जोनागुडा आणि पुवर्ती या गावांमधल्या ग्रामस्थांना आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांना अत्यंत आवश्यक असलेली संपर्क सुविधा उपलब्ध होईल. स्थानिकांना सिम कार्ड वाटप आणि ते सक्रिय करण्यासाठी 13 मार्च रोजी एक विशेष शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात आयफोनची. आयफोन निर्माता कंपनी ॲपल एप्रिलपासनं हैदराबादमधल्या फॉक्सकॉन प्लांटमध्ये निर्यातीसाठी एअरपॉड्सचं उत्पादन सुरू करण्याची योजना आखतेय. आयफोन नंतर भारतात ॲपलची निर्मिती सुरू होणारी दुसरी उत्पादन श्रेणी म्हणजे एअरपॉड्स आहे. भारतातल्या फॉक्सकॉनच्या हैदराबाद इथं सुविधेत एअरपॉड्सचं उत्पादन सुरू होणार आहे असं उद्योगातल्या एका सूत्रानं सांगितलंय. हे एप्रिलपासनं सुरू होईल, परंतु सध्या ते फक्त निर्यातीसाठी असेल. फॉक्सकॉननं ऑगस्ट 2023 मध्ये कारखाना स्थापन करण्यासाठी 400 दशलक्ष डॉलर्स मंजूर केले होते. जागतिक ट्रू वायरलेस डिव्हाइस विभागात ॲपल आघाडीवर आहे. कॅनॉलिसच्या मते 2024 मध्ये कंपनीचा बाजार हिस्सा हा 23.1% असेल, जो जवळच्या प्रतिस्पर्धी सॅमसंगच्या जवळपास तिप्पट आहे, जो संशोधन संस्थेच्या मते सुमारे 8.5% असल्याचा अंदाज आहे. भारतात एअरपॉड्सचं उत्पादन महत्त्वाचं बनलंय. इंडिया सेल्युलर अँड इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशननं शेअर केलेल्या आकडेवारीनुसार भारतामध्ये श्रवणीय आणि घालण्यायोग्य उपकरणांवर 20% आयात शुल्क आकारलं जातं, तर अमेरिकेत ते 0 आहे. अमेरिकेतून आयात होणाऱ्या स्मार्टफोन, श्रवणीय उपकरणं आणि घालण्यायोग्य वस्तूंवर आयात शुल्क माफ केल्यास भारताला फायदा होईल असा प्रस्ताव ICEनं मांडलाय. तर ट्रम्प प्रशासनानं 2 एप्रिलपासनं भारतासह अनेक देशांवर प्रत्युत्तरात्मक शुल्क लादण्याचा प्रस्ताव ठेवलाय. पण ॲपल आणि फॉक्सकॉनला पाठवलेल्या ईमेल प्रश्नांना कोणताही प्रतिसाद मिळालेला नाहीये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सुनीता विल्यम्स यांना मिळणाऱ्या पैशांची. अंतराळ मोहिमेवर गेलेल्या नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे गेले 9 महिन्यांपासून अधिक काळ आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकले आहेत. तांत्रिक अडचणींमुळे दोन्ही अंतराळवीर अद्याप पृथ्वीवर परतू शकलेले नाहीयेत. दोघंही 19 मार्च पूर्वी स्पेसएक्स ड्रॅगन अंतराळ यानातनं पृथ्वीवर परत येण्याची अपेक्षा आहे. अंतराळात दीर्घकाळात राहिल्याबद्दल त्यांना मिळणारी रक्कमही चर्चेचा विषय ठरतीये. निवृत्त नासाचे अंतराळवीर कॅडी कोलमन यांनी सांगितलंय की अंतराळवीरांसाठी कोणतंही विशेष ओव्हरटाईम वेतन नाहीये. ते संघराज्यातले कर्मचारी असल्यामुळे त्यांचा अंतराळातील वेळ पृथ्वीवरील कोणत्याही नियमित कामाच्या सहलीसारखाच मानला जातो. ISS वरल्या त्यांच्या जेवणाचा आणि राहण्याचा खर्च नासा करताय. त्यांना मिळणारा एकमेव अतिरिक्त मोबदला म्हणजे अनुषंगिक खर्चासाठी एक छोटीशी रक्कम. त्यांना दररोज फक्त $4 मिळतात. 2010-11 मध्ये 159 दिवसांच्या मोहिमेदरम्यान कोलमनला अंदाजे एकूण 55,000 रुपयांपेक्षा जास्त अतिरिक्त वेतन मिळालं.
या आधारावर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना 287 दिवस अंतराळात घालवल्यानंतर अतिरिक्त भरपाई म्हणून फक्त सुमारे 1 लाख रुपये मिळू शकतात. नासानं म्हटलंय की अंतराळवीर तांत्रिकदृष्ट्या अडकलेले नाहीयेत, कारण ते ISS वर सक्रियपणे काम करतायत. नासा अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना जनरल शेड्यूल 15 वेतन श्रेणी अंतर्गत वर्गीकृत केलं जातं, जे जनरल शेड्यूल प्रणाली अंतर्गत संघीय कर्मचाऱ्यांसाठी सर्वोच्च पातळी आहे. जनरल शेड्यूल 15 सरकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक मूळ वेतन अंदाजे 1.08 कोटी ते 1.41 कोटी रुपये दरम्यान मिळतं. विल्यम्स आणि विल्मोर यांना त्यांच्या ISS वरल्या 9 महिन्यांच्या वास्तव्यासाठी अंदाजे 81 लाख रुपये ते 1.05 कोटी रुपये या दरम्यान प्रमाणित वेतन मिळू शकेल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची. नवी मुंबईत उभारण्यात येत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन जूनमध्ये होणार आहे, अशी घोषणा अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी केली आहे. आधी या विमानतळाचं उद्घाटन 17 एप्रिलला होणार होतं. अदानी एअरपोर्ट होल्डिंग लिमिटेडचे CEO Arun Bansal यांनी एप्रिलची तारीख जाहीर केली होती, मात्र आता त्यात बदल करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुलींच्या मोफत शिक्षणाची. शालेय शिक्षण विभागाकडनं 11वी 12वीतील मुलींना मोफत शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहन योजना राबवली जाते. मात्र मागील 3 वर्षात या योजनेतील मुलींच्या संख्येत कोणतीही वाढ झाली नसल्याची माहिती आर्थिक पाहणी अहवालातनं पुढे आली. दुसरीकडे कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयातील लाभार्थी मुलींची संख्या मागील 3 वर्षांपासून केवळ 0.4 लाख इतकी असून त्यातील खर्चात मात्र मोठ्या प्रमाणात तफावत दिसते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्या विरुद्धच्या कसोटी मालिकेत सपाटून मार खाल्ल्यानंतर BCCIकडनं भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंसाठी कडक नियमावली तयार करण्यात आलेली आहे. या अंतर्गत क्रिकेटपटूंना त्यांच्या कुटुंबियांना परदेश दौऱ्यावर नेण्यावर बंदी लावण्यात आलेली आहे. या प्रसंगी विराट कोहलीनं यावर आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलंय की क्रिकेटच्या मैदानात सर्वस्व लावत प्रयत्नांची शिकस्त केल्यानंतर हॉटेलमधील रूममध्ये येऊन एकटा राहणं मला पसंत नाही. हा एकटेपणा नकोसा वाटतो, अशी प्रतिक्रिया त्यानं दिली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता संतोष जुवेकरच्या उत्तराची. छावा चित्रपटावरल्या सेटवर अनुभव सांगताना अभिनेता संतोष जुवेकरनं केलेल्या एका वक्तव्यावरनं सोशल मीडियावर मोठी चर्चा रंगतीये. मी अक्षय खन्नाकडे पाहिलंही नाही या विधानावरनं त्याला मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं आणि अखेर आता त्यानं स्वतः यावर स्पष्टीकरण दिलंय. संतोष जुवेकर म्हणतोय की अक्षय खन्ना हा माझाही आवडता अभिनेता आहे. ट्रोल झाल्यानंतर मी असं म्हणतोय असं नाही.
लोक म्हणतील की आता सारवासारव करतोय, पण सत्य वेगळं आहे. अक्षय खन्ना मुलाखती देत नाही, सोशल मीडियावरही नसतो, प्रमोशनलाही जात नाही. तो मोठा अभिनेता आहे, त्याला या सगळ्याची गरज नाही. पण आम्ही स्ट्रगलर्स आहोत, आम्हाला या सगळ्याची गरज आहे, असं म्हणत संतोषनं यावर आपलं मत व्यक्त केलंय. हे होतं देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.